घ्या गाड्या लावून घ्या, बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. नऊ मागे ठेवलाय, दहा सुटतोय, दहा सुटला की नऊ सुटणार आहे.
हॅलो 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 हां.
आणि फिल्डिंग लावाय थांबलेली, सुटला दहा सुटला आणि दहा मध्ये या ठिकाणी लढत चालवली.
हॅलो हॅलो
गाड्यावरती लक्ष द्या, चार गाड्या पळतात आणि चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. आड्याल्या कडेला भोरकर पळतात, पडेल्या कडेला बाजारवाडीकर पळतात, त्याच्या पुढे तिकडं पिसर्वेकर पळतात. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. मागे पळत होता परंतु ड्रायव्हरनं चलाकपणा केला आणि बैल सुद्धा या ठिकाणी निकालात घुसली.
हॅलो.
निकाल गेला थर्ड अंपायरकडे. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. गट क्रमांक दहाचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलगरी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रसन्न त्रिशा डेअरी फार्म यांचा आदत किंग.